हा नमस्कार, मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, राहणार वालसावळा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आज आपण ॲग्रोविजन गट शेती संघाच्या शिवार फेरीनिमित्त नळविरा येथे संजय पाटील मोरे यांच्या शेतीला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी आपण आता नुकतीच शिवार फेरी आपण केलेली आहे. या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे मोरे पाटील यांनी शेतीचं नियोजन केलेलं आहे. तसेच या ठिकाणी असंख्य शेतकरी या शिवार फेरीला आलेले आहेत. याच माध्यमातून मी पण या शिवार फेरीला भेट देण्यासाठी आलो आणि मी गेल्या तीन चार वर्षापासून शून्य मशागत तंत्राने शेती करत आहे, एस आर टी पद्धतीने. ते कृषीरत्न कृषीभूषण चंद्रशेखर भडसावळेदादा तसेच विठ्ठलरावजी वैद्य, रावसाहेब पाटील मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण गेल्या तीन वर्षापासून विना नांगरणीची शेती करत आहोत. आपण शेतकरी दरवर्षी नागाटी करतो, त्याच्यामुळं काय होते की दरवर्षी आपण नागाटी केल्यामुळं आपल्या जमिनीची उलथापाथल करतो आणि त्यातले जे जीवाणू असतात असंख्य कोट्यवधी जीवाणू असतात, हे मृतावस्थेत जातात. त्याच्यामुळं काय आपली जमीन नापीक होत चालते. तर माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की आपण दरवर्षी नागाटी, रोटॅटर कुठल्याही प्रकारची मशागत न करता एक वेळेस तुम्ही चांगल्या प्रकारे बेड पाडून घ्या आणि अतिरिक्त खर्च न करता दरवर्षी आपण त्याच बेडवर जर शून्य मशागत पद्धतीने जर तुम्ही पिकं घेतले तर आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होते, आपल्या जमिनीची सुपीकता वाढण्यास मदत होते आणि आपल्याला कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारे उत्पादन येते. अशा प्रकारे आज आपल्या तालुक्यातच नव्हे तर पूर्ण याच्यामध्ये महाराष्ट्र, विदर्भ, यवतमाळ अशा सर्व जिल्ह्यांमध्ये आज एस आर टीच्या माध्यमातून हजारो शेतकरी शून्य मशागत तंत्राने शेती करत आहे. तर माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की त्यांनी यापुढं जमिनीची कुठल्याही प्रकार कुठल्याही प्रकारे नागाटी, रोट्यावट्यार न करता त्यांनी शून्य मशागत पद्धतीने शेती करावी आणि चांगल्या प्रकारे उत्पादन घ्यावं, एवढं बोलताना थांबतो.